हालेलुया. खरोखर आपला जिवंत परमेश्वर, हा जिवंत परमेश्वर खरोखर माझ्या मिसेसच्या आणि माझ्या जीवनामध्ये खूप असा कार्य करत आहे. आम्ही एक वर्षापासून जेव्हा आपलं चर्च ओपन होत होतं तेव्हापासून प्रार्थना करत होतो की देवा आपल्या चर्चमध्ये असे वर्षभर तयार होते का खरोखर देवाने मला उभा केलं. मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो. आणि एक अशी माझी साक्ष आहे, मी देवाकडे फक्त मागितलं होतं, फक्त तुम्हाला उभा कर. मी कधी सात वर्षापासून देवामध्ये, पास्टर सांगते सात वर्षापासून आहे, पण कधी मी कधी माझ्या आयुष्यामध्ये विचार नाही केला मला सेवा करायची, मला हे करायचं, मला गाणे म्हणायचे. मी कधीच माझ्या लाईफमध्ये असं कधीच नाही. पास्टर सात वर्षापासून आमच्या दोघा पती पत्नीसाठी त्या पुरी गावामध्ये येत आहे. आज त्या ब्रदरना जी साक्ष सांगितली ते ब्रदर सुद्धा भाईगिरीमध्ये चालत होते. आम्ही असे खूप भयानक होतो, पण गेल्या एक वर्षामध्ये जेव्हा चर्च ओपन झालं, मी देवाच्या नावावर धन्यवाद देतो. देवाला मी फक्त म्हणलो होतो, देवा तू मला फक्त काय कर, उभा कर, आमच्या चर्चमध्ये अशी स्तुती आराधना वर्षी व्हावा, कारण की तिथे तुझा ग्रेस, तुझा सामर्थ्य येण्यासाठी. कारण निखिल ब्रदर सुद्धा कधी गाणे नाही म्हणले, मी कधी नाही म्हणलं, सर्व काय आपलं सर्व काय होतं नवीन होतं. मी देवाकडे प्रार्थना केली, खरोखर मी त्या देवाच्या नावाला धन्यवाद देतो. आज त्या जिवंत परमेश्वराने आज आम्हाला दोघा पती पत्नीला आम्ही आयुष्यात अशी विचार नाही करणार की आम्ही या ठिकाणी जाणार आहे, त्या ठिकाणी जाणार आहे. आम्ही पास्टरला बाहेर जाताना, पास्टर आम्ही या ठिकाणी प्रार्थनेला जातोय, पास्टर तुम्ही आमच्यासाठी पहिलं काय करा, प्रार्थना करा. आणि पास्टर जेव्हा प्रार्थना करतात आणि त्या जागेसाठी, त्या ठिकाणासाठी काय करतात, आमचे जे बंधनं जे बंधनं समस्येमध्ये प्रॉब्लेम मध्ये येतात ते बंधनं काय करतात, आमच्यापासून दूर करतात. खरोखर मी पास्टरांचा धन्यवाद करतो. आम्ही ज्या टायमाला कन्नडला जात होतो, पास्टरकडून आम्ही दोघा पती पत्नीला प्रार्थना केली. जेव्हा आम्ही दोघं पती पत्नी जेव्हा प्रार्थना करायला लागलो, पास्टर आमच्यावर आम्हाला समजा आम्ही काय होतं. जेव्हा आम्ही खरोखर जात असताना आम्ही सात वाजता आमच्या घराच्या बाहेर निघलो होतो, कारण की सकाळची वेळ होती, खूप थंडी होती. माझी मुलगी, माझी मिसेस, आम्ही खूप सात वाजता, कारण की आम्हाला माहिती आहे खूप दूर आहे, पण पास्टरने आमच्यासाठी प्रार्थना केली, आम्ही गेलो आणि तिथं खरोखर देवाच्या नावाला मी धन्यवाद देतो. एक असा म्हणजे सहा महिन्यापासून बिमार पडलेला एक माणूस होता बेडवर, खरोखर आम्ही तिथं प्रार्थना केली आणि त्याला म्हणलं येशूच्या नावामध्ये काय करा तुम्ही चालू लागा. खरोखर त्या सहा महिन्यापासून पडलेला बेडवर तो माणूस येशूच्या नावामध्ये चालायला लागला. मी म्हणलं देवा धन्यवाद देतो, खरोखर आपला देव हा जिवंत परमेश्वर आहे. पण तिकडून येताना देवाने देवाकडे मी एक रिक्वेस्ट केली, देवा म्हणलं तू मला घेऊन तर जाते, पण माझी मिसेस, माझे दाजी, माझी बहीण, आम्ही चौघ जाते, आज भेव निघलोय म्हणलं, वाघ हे ते खूप भेव वाटत म्हणलं, देवा तू मला एक गाडी दे म्हणलं. मी सहज म्हणून गेलो, देवा तू मला एक गाडी दे म्हणलं, आणि तू माझा जिवंत परमेश्वर आहे, तू जर माझी प्रार्थना ऐकतो तू मला नाताळाच्या पहिल्याच गाडी देशील. मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो. खरोखर नाताळाच्या पहिल्याच मला देवाने एक गाडी दिली. मी देवाच्या नावाला धन्यवाद आणि धन्यवाद. आणि ती गाडी फक्त आणि फक्त मला त्या देवाच्या सेवेसाठी वापरायची, ती काय मला त्याचं नाही, कारण मला माझ्या देवाने जर दिली मी त्याच गोष्टीसाठी माझी गाडी वापरणार आहे. म्हणून मी देवाच्या नावाला धन्यवाद देतो. आपला देव आपली प्रार्थना ऐकणारा परमेश्वर आहे. हालेलुया.
आपण जोरदार टाळ्या वाजवून देवाचा.